राम राम मंडळी, कसे आहात सगळेजण? अपेक्षा करतो की सगळेजण व्यवस्थितच असाल. मी कोण आहे, माझं नाव काय, मी करतो काय, माझं जीवन कसं आहे, मी कुठे राहतो, जरी मी तुम्हाला सांगितलं तरी तुम्हाला कधीही खरं पटणार नाही. कारण सगळ्यांना सत्य ऐकण्याची सवय आता राहिलेली नाही. खोट्या लोकांच्या सपोर्टला बरेचसे लोक पुढे येतात, पण एखाद्या चांगल्या माणसाकरिता कुणीही उभं राहत नाही. यालाच जीवन म्हणतात. लोक बोलतात की आयुष्यामध्ये आनंदी राहिलं पाहिजे. जीवन म्हणजे एक पुस्तकाचाच प्रकार आहे. जीवन म्हणजे एक पुस्तक आहे, बरोबर? माणसाचं जीवन कसं असलं पाहिजे या सगळ्या गोष्टीवर सगळेजण तर बोलतातच, पण त्याचं पालन कुणीही करत नाही. आता मी एवढ्या दिवसापासून व्हिडिओ चॅनलवर अपलोड करतो. मी कॅमेराकडे बघतो का? माझी नजर कॅमेराकडे असते का? हे कधी तुम्ही बघितलंय? नाही. तर याचं उत्तर आज मी तुम्हाला देतो. मी कॅमेराकडे बघत का नाही? याचा अर्थ स्पष्ट आहे की मी एक अंध व्यक्ती आहे. मी डोळ्याने बघू शकत नाही, पण तुम्हाला हे पटणार नाही, कारण खरं कुणालाही ऐकवत नाही आणि खोटं बोलणाऱ्या माणसाचं मत डोक्यापर्यंत, मेंदूपर्यंत तुमच्या पोहोचल्याशिवाय राहत नाही. म्हणून एक विचार आलेला आहे मनामध्ये का अंध व्यक्तीने यूट्यूबवर काम करू नये? तुम्ही गरिबाला, एखाद्या गल्लीमध्ये भीक मागणाऱ्या माणसाला रुपये, पैसा, धन, धान्य दान करता. मी तुमच्याकडे ते तर मागण्याकरिता नाही आलो ना. मला हवं तुमच्याकडून काय आहे? एक सबस्क्राईब, एक लाईक आणि सोबत कमेंट, एवढंच मी तुमच्याकडून मागतो ना. कसं आहे, ज्याच्याकडे एखादी वस्तू आहे ना, ती दुसऱ्याकडे आहे का नाही हे त्या व्यक्तीला त्या गोष्टीचं काहीही फरक पडत नाही. जी गोष्ट आपल्याकडे नाही ती गोष्ट दुसऱ्या व्यक्तीकडे आहे, म्हणजे वस्तू त्या व्यक्तीकडे आहे, तेव्हा त्या वस्तूची किंमत माणसाला कळायला लागते. आज माझ्याकडे दृष्टी नाही तरीसुद्धा माझी धडपड आयुष्यासाठी चालूच आहे, पण समजून घेणार कोण आहे? इथे माणूस कुणी आहे का? जर हेच तुमच्याकडे कमतरता राहिली असते ना या गोष्टीची, तेव्हा तुम्हाला या गोष्टीचा काय म्हणतो आपण? या गोष्टीचा विचार तुम्ही नेहमीच केला असता, पण तुमच्यासोबत बोलून तरी अर्थ काय आहे? बरोबर ना? ज्या माणसाचं मनच मेलेलं आहे त्या माणसाच्या आत्म्याला जागा तरी करणार कसं? ज्या माणसाचा आत्मा मेलेला आहे तो भले शरीराने जिवंत असू द्या, त्या जिवंत असण्याला काही अर्थ नाही. जेव्हा आपण एखाद्याच्या आयुष्यामध्ये दखल देतो, पण त्याच आयुष्याला सुखी करण्याचं काम आपण कधी केलंय का? माणसाचं जीवन म्हणजे एक 4 दिवसाचं टेस्ट मॅच बघितलाय ना नेहमी, त्या टेस्ट मॅचसारखंच माणसाचं आयुष्य आहे. कधी आयुष्यात काय होईल, कधी बाजी पलटेल याचा अंदाज कुणीही लावू शकत नाही. असंच झालेलं आहे. प्रत्येकाने आयुष्यामध्ये मेहनत करायला हवी, मेहनत करायला हवी. पण बोलणं सोपं आहे, प्रत्यक्षात अंमलात आणणं तेवढंच कठीण आहे. मला तुमच्याकडून अपेक्षा काही नाही, फक्त माझी अपेक्षा एवढीच की या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करणे आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करणं हेच माझी तुमच्याकडून अपेक्षा आहे ना. याकरिता पैसा तर लागत नाही, कुठला टॅक्ससुद्धा सरकार तुमच्यावर लावत नाही. मी हे जे काही बोललो हे तुमच्या डोक्यापर्यंत पोहोचलंच असेल असं तरी मला वाटत नाही, कारण कित्येक दिवसापासून मी माझ्या यूट्यूब चॅनलवर हे काम करत आहे. लोक तर बघतात पण लाईक कुणीच करत नाही. तुमच्यासारख्या लोकांना अभिनेते जे चित्रपटामध्ये सिगारेट पितात, दारू घेतात, अल्कोहोल बोलतो ना आपण, गुटखा, जुगार, या ज्या काही सवय तुम्हाला लावतात ना, तुम्ही त्या लोकांना फुल सपोर्ट करत असता. पण एखादा व्यक्ती काहीतरी महत्त्वाची माहिती देते, त्या व्यक्तीला तरी तुम्ही कधी सपोर्ट दिला का? गरजच नाही ना त्याची आपल्याला. ती गरजच आपल्याला आज राहिलेली नाही, कारण आपणच तसे झालेलो आहोत ना. बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. चांगलं आणि वाईट काय आहे हे आजच्या जनतेला कळत नाही.
बरोबर? आणि आपण बोलतो की मी शहाणा आहे. तू असशील बाबा, कोण बोललं तू शहाणा नाहीस? पण चांगलं काय वाईट काय यातच जर तुला अंतर कळत नसेल तर त्या हुशार असण्याला काय महत्त्वाचं, काय अर्थ तरी आहे का? बघा तुम्हाला काय वाटतं ते. मी तर एक अंधअपंग व्यक्ती आहे. तुम्हाला माझा साथ द्यायचा आहे किंवा नाही हे तुम्हीच ठरवा. आणि हो, मी माझं प्रयत्न सोडणार नाही. आज ना उद्या माझ्या चॅनलची प्रगती नक्कीच होईल. मला अशी अपेक्षा आहे, आशा पण आहे. पण जनतासुद्धा जागी झाली पाहिजे. वाईट लोकांचं साथ सोडा आणि चांगल्याच्या मागे लागा. ते म्हणतात ना, जैसा संग वैसा रंग. तुम्ही एखाद्या बेवड्याबरोबर जरी थम्सअप पित असाल तर लोक तुम्हाला समजणार का हा पण तसाच आहे. पण असं नसतं. जे डोळ्याने दिसतं तेच लोक मान्य करतात. मग तुम्ही दूध जरी पिला असाल तरी तुम्हाला दारूच पिलेले आहे असं लोक बोलणार, कारण तुम्ही अशा लोकांच्या संगतीत राहता ना. जर एखादा चांगला व्यक्ती आहे, तुम्ही फक्त त्याच्या बाजूलाच उभे राहा, तुमची ओळख असू द्या नसू द्या, पण त्या चांगल्या माणसाला ओळखणारे लोक बोलतात की हा पण चांगलाच असेल का? तुम्ही ज्या लोकांसोबत राहाल तशी तुमची ओळख निर्माण होते. म्हणून मी सांगतो, नेहमीच सांगत असतो की माणसाने आयुष्य सुखाने आणि आनंदाने जगलं पाहिजे आणि इतरांसोबत सुद्धा चांगलंच वागलं पाहिजे. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. तर मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.